नमस्कार दोस्तांनो, शुभ सकाळ. काय चाललंय बघा, झालं का जेवण सगळ्यांचं? माझं तर आताच झालं बघा जेवण. मस्तपैकी चपाती, रात्रीचीच भाजी होती ती खाल्ली आपली. आजीला सोडाय जाया जाय आज दिघंचीला. आजी आज निघाली आहे बघा. आजी दोन तीन दिवस राहिली आता, वर्ष श्रद्धा बसणं पुण्याला होती आधी, तिकडं राहावं म्हणतो इथं, पर काय राहायना आजी. आजी म्हणते माझं काम आहे बँकेत तिकडं, काय कशाचं पेन्सिलीचं कशाचं पैसा आले वाटतं ते आणायचं आहे. तर म्हाताऱ्या माणसांचं काय, पेन्सिल आली का मा काढा वाटतं त्यांना. मग ती आले त्यामुळं राहायना इथं, जायचं आहे कुठं आधार कार्ड कुठं द्यायचं आहे, कुठं फोटो द्यायचा आहे म्हणते. राहावा म्हणलं आम्हाला पण आजी असल्यावर करमतं, पर काय करायचं आहे, राहतच नाही ती. अण्णा मामी होती त्यावेळेस करमत होतं इकडं तिकडं. आता आजी होती, आजी पण निघाली आता. आजी गेल्यानं पण घर सुख सुखाट होणार. काय पोरांनो काय करताय रे? काय करते अंकिता? जेवली का? जेवली बघा लेकरं ही जेवली सगळी. गुडल्या पिन जेवलाय बघा आमचा. गुडल्या जेवला का गुडल्या?
होय, डाळिंब खातीया.
होय. आता काय खातीये?
डाळिंब.
होय, बर बर बर, जावा खा जावा. <coughs> पाऊस पडलंय बघा आता चांगलं, आता आज उघडलं बघा. आमच्याकडे असं काय म्हणावा असा पाऊस झाला नाही बघा. भीज पाऊस लय झाला, पर पाजार लावलं रानासनी. पर पाण्याची जी क्षमता असते का पाणी साठवण, ती पाण्याची क्षमता कमी आहे आमच्याकडं. बाहेर असं लय आहे, लय म्हणजे लय. ह्या बॅग मध्ये कपडे घेतली ती बघा, इस्त्री करायची ती. पाच सहा ड्रेस आहेत यात, इस्त्री करायला टाकायचं इथं. दुसरी पिशवीच नाही, मग म्हणलं बॅग मध्येच भरावं म्हणलं. शेळ्या ही बसली ते निवांत बघा. वातावरण आज जरा निवळलंय सगळं, पाऊस पाणी एकदम झकास म्हणते ते का तसं झालंय. कसं दिसतंय आमचं शेड बघा एकदम. मी कट्ट्यावर बसलो इथं, खुर्चीवर इथं. वातावरण कसं दिसतंय. शेड आपलं घरापासून लांब आहे थोडं. पाण्याचं बॅलर ह्या साईडला इथं, ही ती जुनी टाकी आहे ती वेगळं सिमेंटची, तिथं पेंपरण लावली आहे बघा. इकडे एक पेंपरण आहे, ही नेट आडवी लावली आहे पाऊस येत होत म्हणून. एकंदरीत मस्त वाटतंय बघा. तो का ती पिंपरण, ही शेत आपलं आहे बघा. हे असंच ते खाली हिरवी झाड दिसते का, तत्वर क्षेत्र ही पडाक दिसतंय, ही सगळं क्षेत्र आपलं आहे बघा. ही झाड दिसते तेवढी दुसऱ्याची आहे, ही मोकळं रान जे दिसतंय हे सगळं आपलं आहे. आता कमीत कमी एक अजून एक आठ दिवस तर वापसा येत नाही, उघडला तर बरं का पाऊस आता कसलाच येईना तर आठ दिवस सात सहा सात दिवसात येईल वापसा. आदन मधनं जर अजून एखादा पडला तर मग काय. आता आम्ही करणार आहे बाजरी, बाजरी पीक घेणार आहे आम्ही. मका काय घेणार नाही, कारण मकाला हाय पाणी कमी, पाणी काय जास्त नाही, कारण तळकच भरलं असतं ना मग मकाचं काय टेन्शन नव्हतं बघा. मग तळ्यात पाणी कमी असल्यामुळे आपलं बाजरीच करायची. बाजरी कसं आहे हवावर येते, नुसत्या गार हवा. पुन्हा आखाडात ही रापाड्या बिपाड्या लागल्या सरावनाथ आखाडात भादव्यात, तुम्हाला सांगतो बाजऱ्या निघते त्या भाजव्यात. तर दोस्तांनो तुमच्याकडे काय काय पिकं घेणार आहे आता ते पण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि कोणाकोणाच्या गावाला पाऊस लय झालाय, म्हणजे काय काय ठिकाणी असं वड नालं गच्च गच्च वाहत्यात नुसतं, ते पण सांगा. आणि आता तुमच्याकडे काय पीक येतंय? आमच्याकडे तर बाजरी, ज्याला कोणाला पाणी आहे ती मका घेतंय. तर तसं तुमच्याकडे काय पीक घेणार तुम्ही? आता आम्ही माळाला जे आमचं माळरानला रान आहे का तिथं आम्ही कडदन करणार आहे, म्हणजे मटकी मटकीन तुरी करणार आहे. पण ती काय आमच्याकडे पाऊस नसल्यामुळं ती काय पिकाला येत नाही. आली म्हणजे चुकून येऊ शकते पाऊस जर लागला चांगला तर, नाहीतर मग आपलं शेळ्यासनी शेळ्यासनी कसं तुरी मटकी पुन्हा ऐन दिवाळी या टायमाला तुम्हाला सांगतो, दिवाळी झाली का खायला आपलं चालू होतं या मटकी. मटकी खाल्ल्यानंतर शेळ्या या कमरा अशा घट्ट होती त्या एकदम, असं आपण कसं खारी खोबरं खाल्ल्यावर कमरा घट्ट होते त्या, तसं शेळ्यांच्या सुद्धा कमरा अशा घट्ट होते त्या, एकदम चिवट होते. तुरी मटकी ही पौष्टिक आहार आहे शेळ्याचा मेंढ्याचा. शेळ्याला जिथं कडधन असतं का मटकी तिथं शेळ्या असं गुबगुबीत होती त्या. आता गेल्या वर्षी आम्ही बाटूक केलं, म्हणजे ज्वारीचं केलं, उपसलेलं तुम्हाला दाखवलं होतं बघा, ते अजून आहे, आम्हाला सरलं नाही यावर्षी. पुढच्या वर्षी आम्हाला ती उपयोग येते. आम्ही आता ती झाकून ही ठेवलंय, त्यातल्या खचून एक शंभर दीडशे दोनशे कॅन्ड्या गेल्या असतील, अजून एक शंभर जातल्या. आपलं टोटल होतं बारा तेराशे, म्हणजे हजार एक मुरवान. आपलं मुरवान म्हणतो आम्ही, ते जे आकूड जुंधळ्याचं बारीक असते का त्याला मुरवान म्हणतो. मग हजार एक आपलं शिल्लक राहते. आणि ज्वारीचा कडबा पण आपला सातशे होता, ते पण हायचा, एकही पेंडी त्यात घातलं नाही. सातशे सव्वा सातशे होता, त्यातला एकही पेंडी आपण हलवली नाही, ती पण गंज बुचडी हाय अशी आहे. आता त्याचा उपयोग पुढच्या वर्षीच. आता पाऊस पडला का आमच्या शेळ्यासनी तर खायला झालं माळरानला. मुरगाच्या अजून दोन बॅगा फुल आहेत या, आणि एक आता फुलले दोन तीन दिवस झालं. मुरगाच दोन महिने अजून संपत नाही आमचा. म्हणजे ह्या वर्षी आम्ही असं नियोजन, वैरणीचं नियोजन एकदम परफेक्ट आम्ही केलं. परफेक्ट कसं केलं तर घरापाशी जी मका होती त्याचं पीक न घेता मुरगाच बनवलं होतं. टोटल दहा बॅगा भरल्या होत्या. मग दहा बॅगा आम्हाला उन्हाळभर गेल्या बघा. आणि बॅगामुळं वैरण वाचती या, कारण वायाच जात नाही, गेलं तर थोडंफार वाया जातं या.
तसं ह्या वर्षी सुद्धा आता बाजरीचं पीक काढायचं, नंतर तुम्हाला सांगतो नंतर जरा हे करायचं, मका करायची, दुसऱ्या पिकाला मका करायची, तोपर्यंत पाऊस बिन चांगला पडेल. मका नागा होईना आपल्याला, पर एक दहा बॅगाचं टार्गेट आहे. दहा बॅगा भरून ठेवल्या का आपल्याला जनावराला काही कमी पडत नाही. आणि जरी नाही घरची होईना तरी विकत घेऊन का म्हणा मुरघास करायचा, कारण मुरघास आणि जनावर पण शाबूत राहतंय. आणि दुसरी गोष्ट पुरवठी पडतंय लय. एक टायमाला मुरघास आणि एक टायमाला वलं वलं किंवा वाळलं असलं मग जनावराचं काही टेन्शन नाही, बांधून जरी असलं तरी काही टेन्शन नाही. आणि तसं तर आमच्याकडे पाच सहा चार पाच महिन्यात सगळंच असते ती. झाला आता बादव्यापासून आमची मसरं मोकळी सुटती ती, माळाला हिंडायला खायला गुडघ्याला होते ना. आणि तीच सगळं पुन्हा वाळल्यानंतरही ती पण खाती ती पुन्हा. असं नियोजन दोस्तानो, जनावरात सुद्धा परवडतंय, पण ती टेक्निकने केलं पाहिजे. त्याला घरची शेती थोडीफार लागते, ज्याला शेती नाही त्याला मग जास्त परवडत नाही, ते विकत घेणार किती. मग त्याला ज्याला शेती नाही त्याला दुधाचा रेट मात्र एक नंबर पाहिजे. तर दुधाचा रेट कमीत कमी जरशाला तर तुम्हाला सांगतो चाळीसच्या वरनं रेट पाहिजे, तेव्हा मग विकत घेऊन सुद्धा परवडतंय. आणि मसरासनी साठ साठच्या वरनं. शेती आहे त्याला काय पन्नास दर असलं तरी काय वाटत नाही, कारण शेतीतलंच काढायचं आणि शेतीतच घालायचं या, असं होतं या. शेरडं करडं आहे ते आपले खात खात रानाला होतो या, आणि बोकडं बिकडं आपली आहे ती एकूण आपलं पाच पन्नास लाख रुपये आपलं होते आता एखाद्याशी ह्याला. पण शेळ्याच त्यासाठी पंधरा वीस पहिले द्या. आमच्या आता दहा अकरा शेळ्या आहेत, आमच्या सुद्धा डोक्यात आहे पंधरा शेळ्या करा. आता आमची नऊ पाटर आहे, नऊ मधली आम्ही पाटर हिरवून ठेवली ती, त्यात सात पाटर चांगली येते, मग ती सात पाटी आम्ही राखणार आहे. आणि बघा माझी कशी आली इथं, लय आगावा हे व्हिडिओ चालू असलं म्हणलं का येतं या. मला पप्पी दे, पप्पी दे मला एक पप्पी देत नाही का मला? हा ट्रॅक्टर इकडे इकडे बघ, पप्पी दे मला एक. हा कसं देतंय बघा, लय आगाव आहे खरं करमत बरं का. अन्न जवळ असल्यावर अन्न हाय, अन्न खरा लय म्हणजे लय भारी वाटतं बघा. अन्न अनु अनु एवढी जी हुशार आहे, लय हुशार आहे, मार डेअरिंग बस पिल्ल हे, कुणाचं खपून घेत नाही, दबा दबा आणती. <laughs> कोण आहे का अंकिता बहीण बघ कशी चारते, बहिणीची बहिणीलाच माहिती या. ए ए नक्की या काय को तिच्या हातातलं कसं हिसकावून घेते दोघा.
ए दिलं नाही मी.
खाते बघा डाळिंब आमच्या मावशीने दिलं तर कसं भांडून खाते ना. आगाव कुठलं लय आगाव आहे ना. बाय कर यात, यात बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय बाय.
गामुळे लय आलते दोस्तानो, त्यामुळं म्हणून तिचं टक्कल केलं.
म्हणून टकल केलंय.
अनुराधा कशी बोलती या. मोना काय खाती?
आव. डाळिंब.
<laughs> मोनाला बोलायला येत नाही आमच्या बघा, अडकळत बोलते. तर दोस्तांना असं चालू आहे नियोजन. मग करा, पाऊस पाणी पडलंय, कोण पेरणी करा, ही सगळं मस्त वातावरण आहे आता. तर चला आता भेटू आपण पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय.